नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. <laughs> तर बघू शकता, आम्हाला आज लय उशीर झाला जायला. मला कामाला जायचं, यायचं. आज प्रॅक्टिकल आहे दहावीचं शक्ती डॉनचं. कृष्णा डॉन बघा, गाडीची वाट बघायला पाठीमागून. एकही गाडी येईना चली, एकही गाडी येईना चली वडजला जायला. सरचं आज प्रॅक्टिकल आहे, शक्ती डॉनचं प्रॅक्टिकल आहे की बे आज?
हम्म.
हा.
हाय हाय.
कोणतं प्रॅक्टिकल आहे?
सामान्य विज्ञान.
सायन्स म्हण की बापू.
सायन्स म्हणायला का आपण सायन्समध्ये का तेवढं भारी नाव द्या.
विज्ञानला सायन्सच म्हणतात की इंग्लिशमधून.
म्हणतात, पण तेवढं भारी नाही आपण तेवढं.
काय झालं?
मध्ये नाही काय नाही ब मध्ये तेवढं काय एवढं भारी.
<laughs> कृष्णा, गाडी थांबव, कोणी येत असली तर जाय तू पाठीमागून. आमचं काय नाही, आम्ही रोजच चलत जाता होय.
कृपया करून भाऊची सबस्क्राईब आम्हाला गाडी थांबवा.
<laughs> सबस्क्राईब आपल्याला इथं मरायला आहेत कोणी आपली.
इथलं नाही.
इथून इथले कोणी बी नाही. बोल की भाऊ काहीतरी तू.
का बोलू?
काय बी बोल, तुला जे बोला वाटलं ते बोल, काहीतरी सांग.
दुनियावर जाहीर केला.
काय खाल्ल्या बी?
काहीच नाही.
आज काय एवढा उशीर केला?
उशिरा पेपर आहे, उशिरा आला.
किती वाजता आहे?
1 वाजता आहे.
तो काय आहे 1 वाजता?
येड आहेस तू.
अवे गेल्या वर्षी आपण गुंप्याला गेलते.
हा.
या वर्षी झाली गुंप्याची जत्रा?
तो गाडी कशी.
तर मित्रांनो, आम्ही गेल्या वर्षी गुंप्याच्या जत्रेला गेल्या होत्या. हे गुंप्याची जत्रा कधी होती बे? आता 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 झाली.
झाली की काल परवाच.
हा.
काल परवा झाली.
तर आम्ही तेव्हा टरबूज बिरबूज लय होते की.
होय, मग.
गेल्या वर्षी आम्ही गुंप्याला गेलो, त्या मस्त टरबूज बिरबूज वाटेनं खाल्या. पण आता या बारला गुंप्याची जत्रा आम्ही मिस केल्या, कारण कोणीच नव्हतं. आता गावात आपण चौघ जण राहिला होत्या, दोघं चौघ. गेल्या वर्षी बारक्या होता, परफुल होता, प्रमोद होता, अजून कोण कोण होते रे?
लई होते आता.
ते बारक्या होता नागेशानाचा, परत रोशा.
रोशन होता.
रोशा, रोशा.
रोशा.
रोशा होता, बारक्या होता. आता या बारला कोणीच नाही. या बारला फक्त गावामध्ये आमचा शक्ती डॉन एक राहिला आहे, कृष्णा डॉन एक राहिला आहे, मी एक, सैल्या एक, अजून लोकडू एक, मुन्या बी गेला गावा. मुन्या होता गेल्या वर्षी, मुन्या एक गेला.
दुसरा किसना.
दुसरा किसन झाला. चला, आता लय उशीर झाला आम्हाला. आता सर आमच्या आता बोंबलतात. <laughs> चला, बाय. तिथं काय?
गाडी चालू वाटत. गाडी आली सरची.
सरची गाडी येईन आताच.
अरे, चप्पल तुटली.
आपण असल्यावर सर कशाला येतील एवढ्या लवकर? तर हो का, बघा, आम्हाला असं चलत जावं लागते कधी कधी गाडी बटन भेट नाही गेली की. लोकडू नाही तर एवढा ताप आहे, नाही तर मग लोकडू असला तर गाडीवर जायला भेटत होते. जेवल्या की बे? काय खाल्या?
भात वरण.
या ना, या ना.
सब्जी चपाती.
बाप रे, आईस आहे शक्ती डॉनची सब्जी चपाती. आता व्हिडिओ काढणार चलास तू.
कोण?
तू.
मी कुठे व्हिडिओ करतो?
रील्स काढत गेला की बे?
रील्स करणार, रील्स स्टार हो.
मला चप्पल तुटली बघ केशव.
हा, घे की मग नवीन घ्यायचं पेपराला. आता नवीन दहावीचे पेपर आहेत बोर्डाचे, नवीन घ्यायचं बापू. नवीन चप्पल, नवीन पेपर, नवीन सर.
आज नवीन शाळा वरी.
नवीन शाळा आहे.
हो, नवीन आहे आणि जुनी ते पाडते आता, जुनी पाडवणं झाली.
पण तुमचा तर पेपर जुन्या शाळेत येते की?
वरची शाळेत आहे. नवीन शाळा.
किती तारखेला पेपर सुरू आहे?
20.
चला मित्रांनो, उगं टाइमपासमध्ये काही काम नाही आम्हाला, म्हणून आम्ही रस्त्यानं उगं ब्लॉक करत बस म्हणजे चल्या, आम्हाला काही काम नाही सध्याला.
आम्ही आलो आता.
आणि असं ब्लॉक करत करत गेले तर आता आता आम्ही आले हैदरच्या भट्टीपाशी. हैदरची ईट भट्टी आहे. कुणाला ईट बीट पाहिजे असेल तर संपर्क साधा. हा होय, सांग की बे.
सांग.
तूच आता तुलाच बोलायचं बाबा, आम्हाला बोलायला.
कस काय? तुम्हाला तर बाहेर लई बोलता येते की. चला, इथं मित्रांनो का इथं हैदरची भट्टी आहे. कुणाला ईट बीट घ्यायचं तर घेऊ शकता.
ब्लॉग संपला आपला, कृपया करा.
आपण